जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. अब एक बांग्लादेशी भी सर बहुत सराफे के अंदर इतवारा जवाहरगढ़ में रह रहे.
हा,
आप अगर सीसीटीवी में रात को पेट्रोलिंग में अगर 2 बजे 3 बजे आएंगे, 2-2 3-3 की संख्या में जाते और वो रात में आते, वो ऑटो से 2-2 3-3 की संख्या में जाते.
एकही पकडत नाही तुम्ही, एकही पेट्रोलिंग. आज माझं एवढंच म्हणणं आहे, जेवढे ऑटो येतात आहे तिकडून, 6-6 लोक, गुटखा किंग मुसलमान, कत्तल करणारे मुसलमान, गायीची कत्तल करणारे, गायी आणणारे मुसलमान, त्याच्यानंतर रेती चोरणारे, रेतीचे ट्रकवाले मुसलमान, हे तर सगळे तुमच्या संरक्षणात सुरू आहे ना.
अवैध बांग्लादेशी धीरे धीरे पलायन होती जा रही, यहाँ पर आते जा रहे हैं.
गोवंशबाबत आपली नियमित कारवाई सुरू असते साहेब.
अरे पण एक काय कुठे किती जण आतमध्ये टाकल्या गेले आहे, किती किती जण आतमध्ये टाकल्या गेले.
आणि गोवंश असेल, कुठलाही अवैध धंदा असेल, त्याच्यावर कारवाई नियमित सुरू असते.
गुटख्याचा आहे ते गुटख्याचे, गुटखा पाहिजे जेवढा पाहिजे तेवढा आणून देतो. मग करोडो रुपये कमावून राहिले. MD विकणारे मुसलमान. मग सगळं तुम्ही जर इथं सुरूच ठेवत असाल तर रात्रीच्या 10 वाजता जर पाहिलं तर त्या रोडवरून गाडगेनगर चौकामध्ये 12-12 लोक बसून त्या मार्केटमधून बंगाली बोलणारे लोक येतात. त्या शाली आणि ते विकणारे मुझफ्फराबादमधले पोरं ते मालटेकडीवर सकाळी उभे असतात, कोणत्या लॉजमध्ये असते, बाहेरून विकणारा माणूस आला, घेतो पोलिसाची परवानगी. मी तिथून मालटेकडीवरून फोन केला की बा हे त्या कोणतं भारत लॉज आहे, त्या भारत लॉजमध्ये थांबलेले आहे, त्यांना चेक करा. केला होता ना तुमच्यापैकी कोणाला तरी मी फोन केला होता. नाही, कालच्या पोस्टर बाबतही होता, त्याच्या अगोदर.
विचारा इस्लाम अशा पद्धतीचे पोस्टर लागलेले होते, त्यावर तुम्ही आक्षेप घेतलेला होता. आता कुठेतरी पोस्टर काढण्याला परंतु तुम्ही निवेदन दिलेलं आहे, काय सांगणार?
अमरावती शहर ज्वालामुखीच्या तोंडावर वसलेलं आहे, कारण इथे उमेश कोल्हे यांचं हत्याकांड झालं. 2022मध्ये रजा अकादमीचा मोठा मोर्चा निघाला, त्यांनी नासधूस लोकांच्या घरामध्ये घुसले. आता काही दिवसाच्या अगोदर I love मोहम्मदचे पोस्टर लावले आणि तेही सगळ्या ठिकाणी की अमरावतीमध्ये अशांतता पसरवायची. आणि काल पंचवटी चौक, जिथे सर्व महाविद्यालयाचे विद्यार्थी राहतात, युवक युवती राहतात, त्या ठिकाणी विचारा इस्लामबद्दल आणि त्याखाली टोल फ्री नंबर लिहिण्यात आला आणि छोट्याशा कंसामध्ये इस्लामिक इन्फॉर्मेशन सेंटर IIC, फक्त IIC एवढं लिहिण्यात आलं. पण हे कोणाच्या परवानगीनं लावलं नाही, कोणाचं स्वतःचं नाव दिलं नाही, कोणी जबाबदारी घ्यायला तयार नाही. आणि म्हणून आम्ही पोलिसांकडे आलो की हे मोठं रॅकेट आहे, युवकांना युवतींना इस्लाममध्ये ओढण्याचं, प्रचार करण्याचं आणि या माध्यमातून जिहादी टोळी निर्माण करण्याचं, लव जिहाद निर्माण करण्याचं, आणि हे रॅकेट उद्ध्वस्त झालं पाहिजे. काल मी त्या टोल फ्री नंबरवर फोन लावल्यानंतर तो फोन चेन्नईला लागला तो माझ्याशी बोलला, हैदराबादला लागला, हैदराबादवाला बोलला आणि त्यांनी सांगितलं की मला माहीत नाही की कोण आमचा मुख्य आहे, परंतु सगळ्या ठिकाणी सगळ्या शहरात आमचे लोक आहे. एका पोलीस कॉन्स्टेबलच्या समोर ते पोस्टर लावलं आणि लावणाऱ्यांनी सांगितलं की एका मौलवीनी सांगितलं आणि म्हणून याच्या मुळापर्यंत गेलं पाहिजे. या माध्यमातून याचे धागे दोरे सगळ्या अवैध धंद्याशी राष्ट्रविघातक शक्तीशी जुडलेले आहे आणि म्हणून पोलिसांनी यावर कारवाई करण्यात यावी यासाठी कमिशनर ऑफ पोलीसकडे आम्ही सगळेजण आलो. अनेक ठिकाणी MD, त्याचप्रमाणे गुटखा, त्याचप्रमाणे गायीची कत्तल अशा गोष्टीला सुद्धा याच रॅकेटमध्ये असल्यामुळे यावर कारवाई करण्यात यावी अशी आम्ही मागणी केली. फौजदारी कारवाई आणि त्या ठाणेदारावर सुद्धा कारवाई ज्यांनी दुर्लक्ष केलं त्याबद्दल.